नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनंत सर तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण विसंगत पद ओळखा. बघा, बऱ्याच प्रश्न परीक्षामध्ये अशा पद्धतीचा प्रश्न तुम्हाला विचारला जातो आणि आज आपण तोच प्रश्न घेणार आहोत की जो तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जातो. तर बघा, तुमची कोणतीही परीक्षा असो त्यामध्ये तुम्हाला विसंगत पद ओळखा हा प्रश्न शंभर टक्के विचारला जातो. आपण सर्व ट्रिकनुसार प्रश्न पाहणार आहोत. आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर बघा, वेळ न वाया घालवता आपण तुम्हाला बोर्डवरती काही प्रश्न दिलेले आहेत. हे प्रश्न तुम्हाला दिसत असतील तर या प्रश्नांना शॉर्ट पद्धतीने किंवा सोप्या पद्धतीने आपल्याला सोडवायचे कसं हे पाहणार आहोत. तर इकडे या बघा, आता तुम्हाला समोर दिसत असेल पर्याय नंबर एक, पर्याय नंबर दोन, पर्याय नंबर तीन आणि पर्याय नंबर चार. तर विसंगत पद ओळखण्यामध्ये चार पर्याय दिले जातात. तीन पर्याय सेम असतात म्हणजे त्यांना सेम ट्रिक लागते आणि एक चौथ्या पर्यायालाच वेगळी ट्रिक लागते. तर त्याच्यामध्ये आपली वेगळी ट्रिक लागणारा पर्याय कोणता आहे ते आपण पाहू. तर बघा, बारा आणि बहात्तर घ्या. जर तुम्ही बारा आणि बहात्तर जर घेतलं, बारा आणि बहात्तर, ओके. बघा, आता बारा आणि बहात्तर जर घेतलं तर इथे बहात्तर आहेत बघा, शेवटी दोन अंक आणि पहिल्या नंबरला दोन आहेत बारा. तर मी काय करणार, सिंपली बारा गुणवले सहा सहा करा, बारा सकून बहात्तर मिळाली का ही संख्या, राईट. तशीच ट्रिक ह्याला लागते का पहा, इथे आहे तेरा आणि अठ्याहत्तर, राईट. म्हणजे आता तेराला जर आपण सहाने गुणलं तर अठ्याहत्तर यायला पाहिजे. येते बघा तेर सकून अठ्याहत्तर, राईट, तेर सकून अठ्याहत्तर. या पद्धतीने खूप सोपी आणि इझी ट्रिक आहे. आता पुढे ते दहा आणि वीस आहे, दहा आणि वीस आहे. जर मी दहाला सहाने गुणलं, दहा गुणवले सहा, दहा सखी साठ आहे बघा, दहा सखी साठ. इथे दिले किती हो, वीस, राईट. यायला काय पाहिजे होते साठ, यायला पाहिजे ते वीस, आलंय किती साठ. आता तसंच नऊ गुणवले नऊ आणि चोपन्न करा, म्हणजे चोप नऊला जर आपण सहाने गुणलं, सॉरी नऊ गुणवले सहा, नऊ सखी चोपन्न, म्हणजे पर्याय नंबर एक, पर्याय नंबर दोन, पर्याय नंबर चार, पर्याय नंबर दोन आणि पर्याय नंबर एक ला ही ट्रिक लागू होते. फक्त पर्याय क्रमांक तीन ला ही ट्रिक लागू झालेली नाही. नीट समजलं, व्यवस्थित समजून घ्या आणि तुम्ही सुद्धा तुमच्या वहीमध्ये सोडवू शकता. आता पुढल्या प्रश्नाकडे या. पुढला प्रश्न आपल्याला दिला आहे दोनशे सतरा, एकशे नऊ, चारशे तेहतीस आणि तीनशे एकाहत्तर. तुम्हाला आता सांगितलं मी, कोणत्याही तीन पर्यायाचे उत्तरे सेम येतात, एका पर्यायाचा उत्तर वेगळा येतो, तो आपला विसंगत पद असतो. ओके, आपण विसंगत पद ओळखा हेच पाहत आहोत. सर्व प्रश्न अशा ट्रिकनुसार आपण पाहणार आहोत. आता इथे बघा.